धुळ जिल्ह्यात शहरातून साखर येथे जानेवारी ते तीस जानेवारी दरम्यान आयोजन करण्यात आले असून तयारीला वेग आला आहे सभा मंडप आणि महाराजांचे व्यासपीठ तयार झालेले आहे साखरी येथे श्री गंगेश्वर शिवपुराण कथा समितीतर्फे परमपूज्य पंडित मिश्राजी यांचे शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे या ठिकाणी महाराजांचे आगमन तेवीस जानेवारी रोजी साखरे येथे होणार असून दुपारी चार वाजेपासून साखरे शहरातून महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे कथा ही अंबापूर रोडवरील हायवे लागून फौजी पेट्रोल पंपासमोर बावन एकर जागेत कथा होणार असून पंधरा एकर जागेत भव्य सभामंडप उभारण्यात आला आहे तसेच सभामंडपाला लागून भोजन कक्ष तयार करण्यात आले आहे या कथेसाठी येणाऱ्या भाविकांसाठी पूर्वेकडे शेवाळी फाट्याला लागून चाळीस एकर जागेत पार्किंग करण्यात आली आहे तर पश्चिमेस वीस एकर जागेत पार्किंग करण्यात आली आहे या ठिकाणी सुलभ शौचालय तयार करण्यात आले आहे या ठिकाणी पाण्याची कमतरता भासू नये म्हणून तेरा पाण्याचे टँकर तसेच स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना दोन बोरवेल दोन विहिरी या ठिकाणी पाण्यासाठी तयार ठेवण्यात आले आहेत प्रत्येकाला महाराजांची कथा पाहता यावी व ऐकता यावी यासाठी बारा एलईडी स्क्रीन बसवण्यात येत आहेत तसेच विजेची कमतरता बसू नये म्हणून स्वतंत्र सात जनरेटर दोन ट्रान्सफॉर्मर लावण्यात आले आहेत सहा ते सात लाख भाविक उपस्थित राहतील असा अंदाज आहे यासाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी व अधिकारी पोलीस कर्मचारी कर्मचारी व महिला दोनशे होमगार्ड तीनशे कर्मचारी बंदोबस्तासाठी असणार आहेत महाराजांचे कथा वाचनाचे स्टेज चाळीस बाय ऐंशी फुटाचे असून पाच फूट उंच आहे या कथेसाठी श्री गंगेश्वर शिव पुराण कथा समितीचे एकवीस सदस्य तसेच इतर कमिट्या कार्यरत मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी साठी प्रयत्न करीत आहेत तरी दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी पर्यंत धुळे जिल्ह्यातील व साक्री तालुक्यातील आम जनतेने या श्रवणीय कथेचा लाभ घेण्याचे आवाहन समितीतर्फे करण्यात आले आहे जिनको तुम्हारे धन की तुम्हारी संपदा की तुम्हारी वैभव की तुम्हारी सत्ता की तुम्हारी दौलत की जरूरत नाही होती उनको केवल अगर चाहिए तो तुम्हारा थोड़ा सा समय चाहिए दो आम्ही ना कथा सा गोडी आमली आनंद लागणे म्हणून आम्ही कथा ऐकायला बोलू ताटी माझं वय एकोणसत्तर वय आहे आम्ही कथाला काय का, माफी प्रत्येक ठिकाणी सात दिवस कथा ऐकायला जातात आम्हाला आनंद वाटत भगवंतानी कथा आम्ही म्हणले आम्ही उच्छाव वाटस भगवंताना दरबार जावा लवकर दर्शन लवकर कथा ऐकायची हा सांगतात आम्ही गावात माहिती हो लय छान आहे म्हणे आम्हाला आम्हाला बाबा आमली भगवंतानी आवड गोडीशी म्हणून आम्ही आलो आमली आवडशी भगवंतानी आम्ही ताराबार गन्ध्लाडवा महादेव चा पिने भरी बेलवारवा शङ्कर चा पिने भरी बेलवा कृष्णला तुसीपद्र गणपति साकरी तालुक्यामध्ये श्री गांगेश्वर शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आलेली आहे ती कथा दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार तीस ते तीस जानेवारी दोन हजार तीस या पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहे श्री पंडित प्रदीप मिश्राजी यांच्या सुमधुरवाणीतून ही कथा संपन्न होणार आहे तरी या कथेसाठी या ठिकाणी मंडप चा काम चालू आहे ते काम आता तिसऱ्या टप्प्यात आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये मंडप आच्छादनाचं काम पूर्ण होणार आहे श्री शिवाय नमस्ते आयोजन केलेलं आहे या तालुक्यातील ही सगळ्यात श्रेष्ठ आणि सुवर्ण असा काळ या सात दिवसाचा आहे आदरणीय परमपूज्य पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांच्या मुखराजीने या शिवमहापुराण कथेचं आयोजन इथं केलेलं आहे तरी या जिल्ह्यातील धुळे जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यातील जळगाव जिल्ह्यातील नंदुरबार जिल्ह्यातील या पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या कथेचा लाभ घ्यावयाचा आहे ही कथा फ्री ऑफ चार्ज ठेवलेली आहे गोरगरिबांसाठी आहे सगळ्यांसाठी आहे याच्यात काही भेदभाव असा काही नाही आणि ही एक ह्या ही जी कथा आयोजन केलेली आहे ती सगळे राजकारण विरहित असे लोक या कथेत आहेत म्हणून तमाम मायबाप जनतेने या कथेचा लाभ घ्यावा आणि अन्नदानासाठी ज्यांना जे शक्य आहे तेवढी मदत करावी आणि तमाम माझे जे तरुण वर्ग मित्रमंडळ आहेत त्यांनी सात दिवसासाठी इथं उभे राहून सेवा द्यावी ही आम्ही उत्सव समितीतर्फे नम्र निवेदन करतो आणि या कथेत सक्सेसफुल कशी होईल ही गोष्ट आपण सगळ्या तालुकावासियांनी लक्षात घेऊन या तालुक्याचं नाव या महाराष्ट्रात या राज्यात कसं जाईल आणि कशी चांगली सक्सेसफुल ही कथा पार पडली असं मी शिव महापुराण उत्सव समितीच्या वतीनं खूप खूप विनंती करतो आणि ही सक्सेस शंभर टक्के होईल ही ग्वाही पण देतो या ठिकाणी ज्या जनता येणार आहे त्यांच्यासाठी जेवणाची राहण्याची सगळी व्यवस्था आमच्या परीने आम्ही केलेली आहे तरी सगळ्या तरुण मित्रमंडळींना जे सेवाभावी संस्था असतील या तालुक्याच्या असतील या जिल्ह्याच्या असतील त्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो समितीमार्फत साक्री शहरात प्रदीप मिश्रा शिवरवाले यांचा कार्यक्रम शिवपुराण कथा का ही आयोजित केलेली आहे या कार्यक्रमाचा का सर्व भाविकांनी तालुक्यातील परिसरातील जिल्ह्यातील लोकांनी लाभ घ्यावा विशेष म्हणजे की प्रदीप मिश्रा यांच्या वाण्यातून छत्तीसगड आणि सुरतमध्ये असं सांगितलं गेलं की ही जी कथा आहे साखरेची ही सर्वात भाग्यशाली लोक आहेत साखरेची किंवा पिंपळची किंवा तालुक्याचे की ही कथा ही साखरीमध्ये होते आणि तो जो तिथी आहे स सत्तावीस तारखेची जाने आपले जानेवारीची प्रदोष सोमवार आणि महाशिवरात्र असा योग म्हणजे कुंभमेळाचा योग हो येतोय असं प्रतिभाश्रांनी सांगितलेलं आहे त्यामुळे आपण सर्व भाग्यशाली आहेत करणारे सांगणारे सेवा देणारे जे बी यजमान असतील ते बी भी रुद्राभिषेक वळ असतील जे बी सेवेकरी असतील किंवा कथा ऐकणारे जे असतील हे सर्व भाग्यवान लोक आहेत असं स्वतः जे कथाकार आहेत जे भारतात जगात फिरतात त्यांनी सांगितलं म्हणून ही कथा आपल्या तालुक्यात होते आपल्या गावात होते याचा सर्व शिवभक्तांनी लाभ घ्यावा एवढंच सांगतो श्री शिवाय नमस्ते प्रयम नमस्ते ठीक आहे तर, आ, तालुक्यात, कथे चा, तर साक्री तालुक्यात शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे पंडितजी मिश्रा यांच्या सुमधुरवाणीने जी महाशिवपुराण कथा ऐकवली जाणार आहे तर सर्व भाविकांना एकच विनंती आहे साक्री तालुक्यातील पंचप्रुषीतील की सर्व भाविकांनी या शिवमहापुरा सांगा बरं का लक्ष राहू काय श्री शिवाय नमस्त श्री गांगेश्वर शिवमहापुराण उत्सव समिती पिंपळनेर साकरी यांच्या वतीने सर्व साखरी तालुक्यातील जनतेला आवाहन करण्यात येते की चोवीस एक दोन हजार पंचवीस ते तीस एक दोन हजार पंचवीस या सात दिवसीय कालावधीत पंडितजी प्रदीपजी मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून या ठिकाणी शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे तरी साक्री तालुक्यातील सर्व जनतेला उत्सव समितीच्या वतीने आवाहन करण्यात येते की आपण आपल्या परीने अन्नदान असेल काही आर्थिक मदत असेल परीने आप आपण या ठिकाणी समितीला करू शकता जेणेकरून हा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी होईल आणि सर्वांच्या मदतीने हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे म्हणून सर्वांनी परीने ज्या आपल्या परिस्थितीनुसार जी मदत करता येईल ती आपण या ठिकाणी करायची आणि ती समिती आपली सर्व आर्थिक मदत ही या ठिकाणी स्वीकारेल त्यामुळे सर्व साक्री तालुक्यातील जनतेनी कथेचा श्रवणाचा या ठिकाणी लाभ घ्यावा आणि आपापल्या परीने या ठिकाणी सर्व स कमेट्या आहेत आपली बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राईब करा आपली बातमी आपल्या